हे आज झालंय का? 31 डिसेंबरला 1 वाजेपर्यंत वाईन शॉप चालू ठेवायचा निर्णय आज झाला. 2.5 वर्षात दिसलं नाही? डोळ्यात काही गेलं होतं त्यावेळेला? 2.5 वर्षात हे नव्हतं का? कसले वक्तव्य करताय तुम्ही? 2.5 वर्षामध्ये 31 डिसेंबर असा दाखवा की 1 वाजेपर्यंत दुकान बंद होते, त्याच्या पूर्वी 10 वाजता बंद झाली होती. अनेक वर्षापासून एक वर्षाचा शेवटचा दिवस म्हणून काही लोक आनंद साजरा करतात, तेही घरात. त्यांना कुठेही असा रस्त्यावर धिंगाणा करायला कुणाला अलाव केलेलं नाही. आणि जो जो आनंद साजरा करत असेल तर त्यांनी कोणतंही गैरकृत्य करू नये अशी सगळी व्यवस्था पोलीस यंत्रणेमार्फत सुद्धा केली जाते. म्हणून अशा छोट्याशा गोष्टीवर राजकारण करण्याचा प्रयत्न करू नका.
दिवाळी मंत्रालयात दारूचं दुकान उघडा, असं त्यांचं वक्तव्य.
हा मंत्रालयात का उघडा उघडा मंत्रालयात उघडण्यापेक्षा आम्ही बांद्रापासून सुरुवात करतो, वरळी मार्गे मग मंत्रालयाकडे जातो.
ते असं म्हटले की यांनी आम्ही करायचे तर मग हत्यारावर दारू ठेवा, लोकांना पडू द्या, लोकांना लोळू द्या, हे सरकारला बघायची इच्छा होती.
<laughs>
आणि शनिवारांना पण असे परवानगी.
बांद्रापासून सुरुवात करू, वरळी मार्गे मंत्रालयाकडे जातो.
काय कारण तुमचे मित्र आहेत?
अरे असं कसं बोलतात हे? हे चालतंय का? काय बोलायचं काय तर तारतम्य ठेवा ना. कोणत्या पदावर आहात तुम्ही? त्या पदाची गरिमा ठेवा. चणे फुटाने लोक विकणार लोक आज पैदा झाले. 31 डिसेंबर आज साजरी व्हायला लागली. हा तुम्हीच लोक गुलाबाचे फुल देतो ना व्हॅलेंटाईन डेला. या गोष्टी कशाला सांगता आम्हाला?
सामना अग्रलेखातून टीका करण्यात आली आहे तुमच्यावरती. त्यात असं म्हटलंय, मोगलांना आपल्या लेकी सुना.
22 जानेवारीला अयोध्येमध्ये राम मंदिराचं उद्घाटन होतं आणि अख्खा देश ज्या राम मंदिर उभारणीसाठी अनेक वर्षापासून भांडत होता ते स्वप्न साकार होतं. परंतु हे स्वप्न साकार होताना काही लोकांनी दुधात जसा मिठाचा खडा टाकावा त्या पद्धतीचे वक्तव्य करायला सुरुवात केली. मग राम मंदिर तुमच्या प्रॉपर्टी आहे का? राम मंदिर तुमचं आहे का? तुमच्या नावाचा सातबारा आहे का? याला निमंत्रण दिलं, त्याला निमंत्रण दिलं नाही, आणि असे अनेक प्रश्न निर्माण करून जो अत्यंत चांगला कार्यक्रम आहे त्याला कुठेतरी गालबोट लावायचा प्रयत्न केला. ज्याला कुणाला रामलल्लाचं दर्शन घ्यायचं त्याला कुणी थांबवलेलं नाही, कुणी त्यांना जाण्यापासून रोखतही नाही. परंतु प्रत्येक ठिकाणी आपलं वर्चस्व किंवा आपलं प्रतिनिधित्व ठळकपणे दिसावं यासाठी जो काही हा अट्टहास चालू आहे ते मला वाटतं योग्य नाही. आणि म्हणून मी सर्वांना विनंती करणार अनेक वर्षानंतर मिळणारा आनंद यामध्ये विघ्न टाकायचा प्रयत्न कोणी करू नका. दुसरा जो काही अनेक माध्यमातून प्रश्न विचारले जातात, उबाठा गटाचे काही जे सर्वे सर्व आहेत, पक्षप्रमुख कोण आहेत माहित नाही, परंतु जे सर्वे सर्व आहेत ते संजय राऊत, त्यांनी आघाडीबद्दलचं काही वक्तव्य केलं. Maharashtra मध्ये बीजेपी, शिवसेना आणि अजितदादाचे राष्ट्रवादी आम्ही मिळून 45चा आकडा पार करणार आहोत असं म्हटल्याबरोबर त्यांच्या पोटात दुखायला आणि अत्यंत नीचपणाचं वक्तव्य त्यांनी केलंय की संजय म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजितदादाच्या कुबड्या घेऊन भाजप पुढे चाललं, त्याच्यामुळे त्यांच्या सीटा वाढणार आहे. मग हे किती सीटे लढवणार आहे, यांना किती तिकीट मिळणार आहे? आघाडी मग जर झाली तर आघाडी होणार नाही, पण जर झाली तर हे 15 ते 18 सीटाच्या वर सीट हे लढू शकणार नाही किंवा त्यांना ते देणार सुद्धा नाही. मग शरद पवारचा बांबू आणि काँग्रेसचा बांबू, त्याला टेकू म्हणा किंवा बांबू मागून घेऊन हे सुद्धा आघाडी करणारच आहेत ना. मग इतराचं पायचं वाकून स्वतःचं ठेवायचं झाकून ही जी पद्धत आहे ही पद्धत मला वाटतं चुकीची. अनेक स्टेटमेंट दर दिवशी करत जातात. बडगुजरच्या प्रकरणामध्ये कोणता फोटो कोणता तरी आणलाय, त्यात दाखवलंय की भाजपचे काही कार्यकर्ते पदाधिकारी. अरे हो द्या ना त्यांची चौकशी. तुम्ही चिंतन करायला गेले होते ना, त्या बडगुजरला वाचवण्याचा प्रयत्न हे करत नव्हते, तर बडगुजरच्या माध्यमातून यांनी केलेलं जे काही गोंधळ आहे तो उघडकीस येऊ नये म्हणून बडगुजरवर हे दबाव टाकण्यासाठी नाशिकला गेले. म्हणून संजय राऊत तुम्ही आता वाचणार नाहीत हे निश्चित झालेलं आहे. तुम्ही चिंता स्वतःची करा. बडगुजरने जे केलंय कुणाच्या आदेशानुसार केलंय, कुणाच्या हुकमाचा ताबेदार तो होता, कुणामुळे तो फार्म हाऊसवर गेला होता, हे सर्व बाहेर येणार. म्हणून आता चिंता त्यांनी करू नये. आणि त्यांना एक सल्ला असेल, ते कुणाचं ऐकत नाहीत, जोपर्यंत उबाठा गट डुबवल्याशिवाय त्यांना चैन पडणार नाही याची मला कल्पना आहे. ती सुपारी ज्यांनी घेतली तो हे पक्ष तर संपवलेच, आता संपवण्यासारखं काही राहिलं नाही, पण ते संपवल्याशिवाय शांत बसणार नाही. तरी मला त्यांचा सल्ला असेल, त्यांना सल्ला असेल की कृपया करून जे काही राहिलेले ते वाचवण्याचा प्रयत्न करा. उगाच इतरावर टीका करून आणखीन त्यांना संपवून तुम्हाला तुमच्या मनाला शांती मिळणार नाही असं कृत्य करू नका, जेणेकरून Maharashtra ची जनता तुम्हाला जोडे मारेल.
31 डिसेंबरला रात्री 1 वाजेपर्यंत.
वापरते हा शिवरायांच्या Maharashtra मध्ये हे मुंबाजी तुंबाजी ते लक्षात ठेवा.
त्यांनी आम्हाला इतिहास शिकवण्याच्या भानगडीत पडू नये. जर इतिहास काढला तर तुमचा इतिहास जो आहे तर ज्या मग मला त्यांच्याकडे जावं लागेल ज्यांचे पतिदेव आता जेलमध्ये आहे, ज्यांची संपत्ती 12 कोटीची संपत्ती आता शासना म्हणजे ईडीने जप्त केलेली, त्यांच्याकडे जाऊन तुमचा इतिहास काढावा लागेल. म्हणून इतिहास शिकवण्याच्या भानगडीत आम्हाला पडू देऊ नका. स्वतःचा इतिहास तपासा, नंतर इतिहासावर बोला.
प्रकाश आंबेडकर म्हणाले की कुणी सोबत येत नसेल तर त्यांच्या लोकसभेच्या 48 जागा स्वबळावरती लढतात.
प्रकाश आंबेडकरांबरोबर युती झाल्याचं भासवून जी फसवणूक त्यांची करायचा प्रयत्न हे उबाठा गटाचे लोक करतायत त्यांचे परिणाम त्यांना भोगावा लागणार आहे. सकाळची मी प्रेस ऐकली, त्यांनी सांगितलं की आम्ही राहुल गांधीकडे आणि सोनिया गांधीकडे प्रकाश आंबेडकरांना घ्या अशी त्यांना आम्ही सूचना केली किंवा विनंती केली. प्रकाश आंबेडकरबद्दल सूचना करतो, विनंती करतो. Maharashtra मध्ये तुम्हाला भुईसपाट करणार तर एकमेव प्रकाश आंबेडकर राहणार. काँग्रेसचा काही विरोध नाही, राष्ट्रवादीचा काही विरोध नाही, कुणाचा विरोध आहे? एकही बैठक तिन्ही नेत्यांबरोबर झाली का? यांना त्या प्रकाश आंबेडकरला झुलवण्यामध्ये इंटरेस्ट आहे हे प्रकाश आंबेडकरांनी ओळखलंय, म्हणून प्रकाश आंबेडकर सुद्धा यांना झुलून त्यांची जागा निश्चित दाखवल हे मात्र निश्चित आहे.
प्रकाश आंबेडकरांनी पुढची
यावं प्रकाश आंबेडकरांनी केव्हाही यावं, त्यांचा एक आदरस्थान आमच्याकडे आहे, मनातही आहे आणि पक्षातही आहे. त्यांनी जर आले तर आम्हाला तर आनंदच होईल. निश्चित आम्ही त्यांचं welcome करू, रेड कार्पेट टाकून.
जरांगे पाटील 20 जानेवारीला मुंबईत सरकारसमोर संकट आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या.
हे बघा, संकटाचा सामना करणं एकनाथ शिंदे सारख्या मुख्यमंत्र्यांनी स्वीकारलेलं ते आव्हान. जर हे आव्हान स्वीकारायचं नसतं तर झुलवत ठेवण्याचे जे प्रकार मराठा समाजासाठी जे केले गेले पूर्वी 40 वर्षापासून 58 मोर्चे काढले, आउटपुट झिरो, चुकीचं आरक्षण देऊन सुप्रीम कोर्टात रद्द झालं, आउटपुट झिरो. तसं न करता एकनाथ शिंदे साहेबांनी मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात जी काही भूमिका पॉझिटिव्ह ज्याला म्हणतात ती पॉझिटिव्ह भूमिका त्यांनी, आणि त्याचा परिणाम सुद्धा आता सगळ्याला दिसतो. जवळपास 4-5 लाख लोकांनी आतापर्यंत ओबीसी समाजाचं कुणबी समाजाचं सर्टिफिकेट घेतलं. हे कशाची देण आहे? तर एकनाथ शिंदे साहेबांनी केलेले मेहनतीचं हे फळ आहे. आणि म्हणून हे आरक्षणाचा देणार याची जी शपथ शिवरायांची त्यांनी घेतली ती पूर्ण कर. म्हणून 20 तारखेला जरांगे साहेबांचा जो काही लॉंग मार्च निघणार आहे, मोर्चा निघणार आहे, त्यापूर्वी कदाचित त्याच्यापूर्वी हे प्रश्न मिटेल असं मला एक आत्मविश्वास आहे. आणि त्या पद्धतीचा प्रयत्न एकनाथ शिंदे साहेब करतायत हे जरांगे पाटलांना सुद्धा माहिती आहे. म्हणून ते रोजच्या टचमध्ये मुख्यमंत्री असेल की मग मंत्रिमंडळातले कोण सहकारी असतील, हे जरांगे पाटलाच्या सुद्धा टचमध्ये आहे, रोजचा रिपोर्ट सुद्धा त्यांना माहिती आहे. म्हणून त्यांना एक त्यांचा सुद्धा आत्मविश्वास वाढलेला आहे की फक्त एकनाथ शिंदे साहेब हे आपल्याला आरक्षण देऊ शकतात.
भाजपने उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका केलेली आहे. राम मंदिरावरती वारंवार प्रश्न उपस्थित करणारा जनाब उद्धव ठाकरे यांनी 22 जानेवारीला हज यात्रेला निघून जावे, असं केलं तर आमच्या दिमागदार सोहळा त्याची नजर लागणे असं आचार्य तुषार भोसले म्हणतात.
त्यांनी काय बोललं हे मी ऐकलेलं नाही, परंतु माझं असं मत आहे की राम मंदिराच्या या कार्यक्रमाला देशातील सर्वच राजकीय पक्षांनी आवर्जून जावं, रामलल्लाचं दर्शन घ्यावं. राम हा कोणत्याही समाजाचा नाही, राम हा कोणत्या पक्षाचा नाही, राम हा सर्वांचा आहे. म्हणून तिथे कुणालाही अडवलं जाणार नाही किंवा कुणाला रोखण्याचा काही प्रश्नच येत
पण हज यात्रेला जा असं त्यांना सांगितलं, त्याला
तुम्ही म्हणलं मुख्यमंत्री होता.
नाही. मग यांना जायचंच नसेल, रामलल्लाबद्दल जर प्रेम नसेल तर त्यांनी म्हणलं असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे. परंतु आम्ही तर
निमंत्रण दिलं, निमंत्रण दिलं जात नाही
प्रत्येक वेळेला खुर्चीची का अपेक्षा करता? यापूर्वी जर आपण अयोध्येला गेलो होतो, कोणी निमंत्रण दिलं होतं आपल्याला? आपणच गेलो होतो ना, आम्ही होतो ना बरोबर.
पण ते योगदान त्यांचं आहे ना राम मंदिर आणि बाबरी मस्जिद ह्या सगळ्या चळवळी.
योगदान हा संशोधनाचा विषय आहे.
तसं बाळ ठाकरे तुम्ही शिवसेना
बाळासाहेबांचं योगदान हा देशावर केलेला त्यांनी केलेला उपकार आहे. याचा अर्थ असा होत नाही की प्रत्येकाचं योगदान आहे असं त्याचं गृहीत धरू नये कोणी.
त्यांचा मुलगा नाही, मुलगा आहे.
शिवसेना प्रमुख शिवसेना प्रमुख, अहो कोणी मुलगा असलं तुमचा, आणखी नातू असेल, आणखी पंतू असेल का त्याचं योगदान धरलं जातं काय? शिवाजी महाराज शिवाजी महाराज होते. 5 पिढ्यानंतर 10 पिढ्यानंतर आलेला माणूस शिवाजी महाराज होऊ शकत नाही. शिवसेना प्रमुख शिवसेना प्रमुख होते, दुसरे कोणी शिवसेना प्रमुख होऊ शकत नाही. बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर होते, कोणी बाबासाहेब आंबेडकर होऊ शकत नाही. म्हणून कोणी कुणाच्या वारसाच्या नुसार तुम्ही आपली लायकी सिद्ध करू नका. तुम्हाला लायकी सिद्ध करताना स्वतःचं कर्तृत्व दाखवावं लागतं. 1 कोटी रुपये पाठवले का आमचे लाख रुपये त्याचा सहभाग नाहीये? आमच्या अकाउंट मधून गेलेले नाही? आमदारांनी लेखक लाख रुपये दिलेले नाही? उगाच काही जे बोलायचं ठीक आहे, आपल्या पडद्या आडच्या गोष्टी ते राहू द्या. आम्ही 1 कोटी रुपयाचा चेक दिला, 1 लाख रुपये संजय शिरसाटची पण त्याच्यात आहेत. म्हणून आविर्भाव आणू नका, आनंदाचा कार्यक्रम सहभागी व्हा.
पण त्यांचं म्हणणं असं आहे की राम मंदिर हे कोर्टाच्या निर्णयानुसार त्याच्यामुळे भाजपने इव्हेंट करू नये, इतर पक्षांनी त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतो.
अहो हे कुणाच्या पक्षाचं नाहीये, हे आम्ही म्हणतोय. हे मोदी साहेबाचं राम मंदिर नाहीये, हे अमित शहाचं राम मंदिर नाहीये, हे एकनाथ शिंदेचं राम मंदिर नाहीये, हे आणखीन कोणत्याही माणसाचं राम मंदिर नाहीये, हे देशाचं राम मंदिर आहे, आपल्या भावनाचं राम मंदिर आहे.
आम्हाला कुणालाही त्याचा सातबारा बनवायचा नाहीये, परंतु ज्या हिंदुत्ववादी लोकांनी जो लढा दिलाय अनेक वर्षाचा, त्याचं निघलेलं हे फळ आहे, त्या आनंदात सहभागी त्यांनी झालं पाहिजे. यांच्या दुर्दैवाने आणि त्यांच्या सुदैवाने ते प्रधानमंत्री आहे, युपीमध्ये मुख्यमंत्री आहे, मग मुख्यमंत्र्यांनी प्रधानमंत्र्यांनी जाऊ नये असा त्यांचा काही अट्टहास आहे का? जो सत्तेवर आहे त्याच्या हस्ते उद्घाटन होत आहे, याचा अर्थ त्याच्या नावावर होत असं होत नाही. म्हणून हे उगाच तरी मीठ टाकायचा, मिठाचा खडा टाकायचा हा प्रयत्न आहे.
बाळासाहेब आंबेडकर असं म्हणतात, मोदी विरोधात लढण्यासाठी एकीची शक्यता कमीच आहे. दुर्दैवाने नरेंद्र मोदी यांच्या विरोधात लढणारे कुटुंबाला प्राधान्य देणार आहे, त्यामुळे आपण किती डोक्यावर आपटले तरी एकी होणार नाही.
हेच तर मी 6 महिन्यापासून बोलतोय. हे इंडिया आघाडी वगैरे काही होणार नाही. Maharashtra मध्ये सुद्धा ही यांची काय कोणती मोठी आघाडी ही सुद्धा होणार नाही. यांना किती सीटं लढवायचे हे बिनडोक्याचे जे लोक आहेत, कधी म्हणतात EVM वर मोठे मतदान करा, आमचे 500 जागा येतील. तुम्ही जागा किती लढवतायत Maharashtra त? 18, येतील किती? 500. यांना अधिकार दिलेला. काय मूर्खासारखं स्टेटमेंट करतात आणि आपली दुकानदारी चालवतात.
तुमचं कसं आहे लोकसभेचं?
महायुतीचा फॉर्म्युला आता नवीन वर्षाच्या सुरुवातीला हे तिन्ही नेते एकत्र बसून ठरणार आहे आणि मला वाटतं जेव्हा हा फॉर्म्युला ठरेल त्यावेळेला जाहीर पत्रकार परिषदेमध्ये त्याची वाच्यता केली जाईल.
टेंटेटिव्ह काय असू शकतो? जसं शिवसेना म्हणतात की 16 20 20 16 10.
ते काही म्हणतात, त्यांची मत करून दाखवा, करून दाखवायची लय सवय ना, करून दाखवलं, करून दाखवा.
अंबादास दानवे म्हणताय, पक्षाने आदेश दिला तर आम्ही खासदारकी लढू, तुम्हाला जर पक्षाने आदेश दिला तर तुम्ही लढणार.
पक्षाचा आदेश हा प्रत्येक कार्यकाला बदलतकारक असतो आणि हा काही नवीन निघालेला संशोधनाचा विषय नाही. पक्षाने मला उद्या तिकीट नाही दिलं तर मी घरी बसेल.
दिला तर तुम्ही लढणार.
आता त्याचा अर्थ असा होतो ना, पक्ष जो आदेश देईल तो मानावा लागतो आणि त्या त्याच्यानुसारच काम करावं लागतं.
पण त्यांचं
अंबादास दानवेला त्यांच्या पक्षाने आदेश दिला तर त्यांना आमच्या शुभेच्छा आहे.
सी वोटरच्या सर्वेवरून अंबादास दानवे असं म्हणतात,
तिकडं काय होईल त्या दोघांमध्ये? बदल चंद्रकांत खैरे दोघंही लोकसभेत जुने त्यांचे दोन्ही सहकारी आहेत, मित्र आहेत. काय होईल त्यांच्या लोकसभेला, कसं चित्र
चंद्रकांत खैरे असेल की अंबादास दानवे, हे दोघं एकमेकाचे जीवलग मित्र आहेत. एकामेकाबद्दल त्यांचं अनेक अत्यंत प्रेम आहे, म्हणून दोघांपैकी कोणी लढवलं, एक जर उभा राहिला तर दुसरा त्याला निवडून आणण्यासाठी मनापासून प्रयत्न करेल असं त्यांना मी शुभेच्छा देतो.
अंबादास दानवे असं म्हणतात सी वोटरवरून की आमच्या जवळपास Maharashtra त 40 सीट देखील येऊ शकतात.
अरे सीटं लढवता किती हे ठरवा ना पहिलं.
नाही म्हणजे उबाठा
उबाठा नेते.
म्हणजे
माहिती युती होणारच नाही तर कशी युती येतील कसे? तुमची प्रथमतः युती होणार नाही, मी तुम्हाला आज बॉन्डवर लिहून देऊ शकतो. आघाडीची युती होणार नाही.
तुमची होणार निश्चित.
आमची निश्चित होणार आहे.
तुम्ही कमळाच्या फुलावर लढणार आहात की अपक्ष?
आम्ही आमच्या पक्षाच्या चिन्हावर, अजितदादा अजितदादाच्या चिन्हावर, शिवसेना शिवसेनेच्या चिन्हावर, भाजप भाजपच्या चिन्हावर.
राम मंदिराचा किती फायदा होतो?
राम मंदिर हे फायद्यासाठी नसतं. राम मंदिर हे भावनेचा प्रश्न आहे आणि काम करणाऱ्याच्या मागे जनता उभी असते, हे Maharashtra ने नाही देशाने दाखवून दिलेलं आहे. म्हणून गेल्या निवडणुकीमध्ये 3 राज्यामध्ये बहुमताने भाजप निवडून आलं. त्याच पद्धतीने इथं आघाडी सरकार जे काम करत नव्हतं, आता युती सरकार जे काम करतं, ज्या स्पीडने काम करतं, म्हणून इथे सुद्धा 2024ला विधानसभेमध्ये सुद्धा आमची युती मजबूतीने बहुमताने निवडून 200चा आकडा आम्ही पार करणार आहोत.
पुरेसा.
तो तुम्हाला काय सगळं फ्लॅश थोडी टॉयलेट बाथरूम, तो बिचारा कष्टकरी आहे, तो कष्टकरी आहे, त्या सर्व संकटाचा सामना करायचा त्याला सवय आहे आणि म्हणून त्याची चिंता करू नका, तो तसा मजबूत आहे.
तर रचना टीका पिटिशन जर एक विरोधी पक्ष
एवढी पिटिशन आता जेव्हा ऍडमिट झालं तर पॉझिटिव्हच करणार आहोत, त्यासाठी आम्ही सगळं प्रयत्न करतो. तो एक मोठा दिलासा आहे.
जरांगे पाटील त्यांच्या हँडल 20 तारीख दिली.
नाही ना, मग तो एक दिलासा आहे ना मोठा. सुप्रीम कोर्टाने एखादा निर्णय जर पॉझिटिव्ह दिला तर सर्वच प्रश्न मिटतात, म्हणून म्हणजे लय मोठी गोष्ट आहे, घटनाच मोठी.
Thank you.
Yes, okay, thank you.